ची अवस्था आणि पत्रकारितेचा खरा धर्म, सत्यशोधन चर्चा. संकल्पना साथी सुभाष वारे, संहिता लेखन डॉक्टर सुरेश इसावे, सादर करते आहेत संदीप चौधरी, युवराज गटकळ, पूजा मोरे, आशिष भांडे, भीमराव एरगे, अरिहंत अनामिका.
गडाच्या पायथ्याच्या गावामध्ये जोरदार दंगली सुरू झाल्या आणि ते स्थानिक प्रश्नावरून एकमेकाशी भिडत आहे.
काय, हे तर फारच गंभीर आहे.
होय होय, यावर काहीतरी शोधायला पाहिजे. मी लेटेस्ट काय अपडेट आहे घेऊन येतो.
हो हो हो.
धन्यवाद.
हॅलो मॅडम,
हा सर, बोला.
बातमी कळाली का तुम्हाला?
हो, आत्ताच आमच्या रिपोर्टरने आम्हाला बातमी सांगितली.
तुम्हाला आता एक काम करायचं आहे.
बोला साहेब, तुम्ही बोलणार आणि आम्ही ऐकणार. शेवटी आम्हाला चॅनल चालवायचा आहे ना साहेब.
आता या बातमीला धार्मिक रंग द्यायचा आहे.
हो साहेब, नक्कीच.
आलं का लक्षात?
हो हो साहेब, आलं लक्षात. मी पूजा गोस्वामी आजच्या न्यूज मध्ये आपलं स्वागत करते. आज आपण एका अत्यंत संवेदनशील विषयावर चर्चा करणार आहे. ग- गडाच्या पायथ्याशी अचानक उफाळलेल्या दंगलीची चर्चा आज आपण करणार आहे. आज आपल्यासोबत आपल्या स्टुडिओमध्ये चर्चेसाठी उपस्थित आहेत अ, श्री सांप्रदायिकजी, मी तुमचं स्वागत करते.
नमस्कार.
त्यासोबत आपल्यासोबत आहेत श्री विवेकीजी, मी तुमचंही स्वागत करते.
नमस्कार.
आता आपण चर्चेला सुरुवात करूया. सांप्रदायिकजी, अ, दंगलीच्या मुळाशी काय कारण आहे असं तुम्हाला वाटते?
मी तुम्हाला सांगू इच्छितो, या दंगलीमागचं मूळ कारण म्हणजे आपल्या संस्कृतीवर होणारे हल्ले. बोलू द्या, नेहमी तुमचंच ऐकतो आम्ही.
बोला बोला, पूर्ण करा, पूर्ण करा.
परकीय धर्म आणि संस्कृती आपल्यावर लादली जात आहे आणि या हे कधी ना कधी थांबवायला हवं, म्हणून या संस्कृतीच्या रक्षणासाठी हे होत राहणार.
संप्रदायाची मी तुमच्या या मुद्द्याशी बिलकुल सहमत नाहीये.
कधी असताय?
अहो बोलू काय मला आता? कृपया
बोला बोला.
बोलू द्या, बोलू द्या.
आपण या मुद्द्याकडे थोडस वास्तववादीपणे पहा. समाजामध्ये काय चालू आहे ते. या दंगलींना दंगलीच्या मागं मूलभूत कारण वेगळं आहे. आपण याला भडकवण्याचा प्रयत्न करतात. आपण लोकांच्या मूलभूत आणि आवश्यक गरजांकडे लक्ष द्यायला हवं, ना की धर्माकडे.
धर्मापेक्षा मूलभूत काय आहे?
हो, तुम्हाला तेच हवंय फक्त.
पण सांप्रदायिकजींचं म्हणणं खरं नाही का? आपला धर्म आणि आपली संस्कृती आपली संस्कृती आपली ओळख आहे, ती आपण कशी विसरू शकतो?
होय होय, तर आपली संस्कृती वाचलीच पाहिजे आणि या संस्कृतीच्या रक्षणासाठी.
हो, अशा अशा प्रकारे.
अहो अहो, तुम्ही आमचं शिकले का आता मध्ये बोलायला?
बोलू द्या, बोलू द्या त्यांना, बोलू द्या.
बोला बोला, अगोदर तुम्ही पूर्ण करा.
आमच्या संस्कृती वाचवण्यासाठी, संस्कृतीवर होणारे हल्ले रोखण्यासाठी आम्हाला हे करावंच लागणार. आणि जो धर्मरक्षण करतो तोच खरा देशभक्त. आणि या संस्कृतीच्या रक्षणासाठी दोन चार गेले तरी काय फरक पडत नाही.
काय बोलताय सांप्रदायिकजी? या धर्माच्या नावावरती भांडून तुम्ही समाजामध्ये फूट पाडण्याचं काम करतात आणि लोकांच्या अत्यावश्यक गरजा, मूलभूत प्रश्न हे महत्वाचे वाटत नाही का तुम्हाला? फक्त धर्म महत्वाचा वाटतो का? आपण लोकांच्या आवश्यक मूलभूत प्रश्नांकडे कधी चर्चा करणार आहोत का फक्त लोकांची आणि तरुणांची डोकी भडकवायची आणि त्याच्याद्वारे वेगळा आपला अजेंडा साधायचा?
<laughs> विवेकजी, तुम्ही नेहमीच तर्कशुद्ध बोलता, पण कधी कधी भावनांना देखील महत्व दिले पाहिजे ना. आपल्या संस्कृतीचं रक्षण ही आपली पहिली जबाबदारी नाही का?
असं फक्त तुम्हाला आणि यांना वाटतं, मात्र सामान्य जनतेला असं वाटत नाही.
अगदी अहो अहो
तुम्ही लोक फक्त सामान्य जनतेची भावनेच्या आधारे दिशाभूल करतात.
झालं, तुम्ही नेहमी हेच मानत आलात, समानता, संविधान. अहो पण लोकांच्या मनात तुमच्या भावना घुसत नाही.
हो, तेच महत्वाचे.
लोकांना भावना लागतात, तुमचे तर्क घुसत नाहीत लोकांच्या मनात. आणि त्या भावना ह्या लोकांच्या भावना या संस्कृतीच्या रक्षणासाठी जागृत केल्या जाऊ शकतात, पण त्या कशा जागृत करायच्या हे आम्हाला कळतं.
अगदी बरोबर. म्हणजे धर्माच्या नावावरून दंगली घडवायच्या आणि त्याच्यावरती आपली राजकीय पोळी भाजायची, हे तुमचं नित्य सर्वांचं काम आहे. पूजा मॅडम, धर्म म्हणजे अफूची गोळी आहे.
हो,
लोकांच्या भावना भडकून त्याचा वेगळ्या प्रकारे उपयोग आपण करता कामा नये.
पण संप्रदायिकजींचं म्हणणं खरं नाही का? आपला आपला धर्म आणि आपली संस्कृती ही आपली.
अहो मॅडम, ज्या भावनांचा वापर आपण समाजाची एकजूट करायला हवा त्या भावनांचा वापर तुम्ही अतिविपरीत करतात आणि समाजाची एकता सलोखा यामुळे धोक्यात येत आहे, असं नाही वाटत का तुम्हाला?
अहो तुम्ही कुठली एकता घेऊन आला ते तुमचं काय ते ते संविधान, त्याच्यात तुम्ही धर्माला स्वातंत्र्य दिलंय ना. मग अहो थांबा थांबा, अहो
हो, मग त्याच संविधानात पूर्ण करा तुम्ही, बोला.
बोलू दे बोलू दे त्यांना.
देशभक्ती आणि संस्कृती रक्षण हेच खरी आपली आजची गरज आहे.
कसलं धर्मरक्षण सांप्रदायिकजी, कसलं संरक्षण संस्कृती रक्षण? यामुळे तुम्ही फक्त समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण करता आणि याद्वारे आपण देशाला अधोगतीकडे नेत आहोत, याचा तुम्ही कधी विचार करणार आहात?
पण जन
आपल्या समाजाची सलोखा एकता यामुळे धोक्यात येत आहे मॅडम.
अहो धर्माच्या नावावर आम्ही एकच सांगतो लोकांना.
पण जनता हे सगळं मान्य करेल का? त्यांना भावनिकरित्या जोडायला हवं ना.
हो हो, हे अगदी बरोबर बोललात तुम्ही आता. आणि तुम्ही आता आपण हे चर्चेतनं सिद्ध केलंय की लोकांना भावना ह्या महत्वाच्या आहे आणि धर्म हाच सर्वोच्च आहे.
काय सिद्ध करताय तुम्ही? काय सिद्ध करताय? हो, धर्म सिद्ध करताय तुम्ही, ते सर्वोच्च आहे. अहो, आपले लोकांचे मूलभूत प्रश्न वेगळे आहेत मॅडम. तुम्ही केव्हा डिबेट घेणार आहात? शिक्षण, आरोग्य, बेरोजगारी या मुद्द्यावर चर्चा करा.
अहो आता कुठे करणार चर्चा, बोला तुम्ही.
या आमच्याकडे केली सत्यशोधकच्या मोहिमेला आपण त्या ठिकाणी चर्चा करू.
पण सांप्रदायिकजींचं म्हणणं खरं आहे.
बर
आपला आपला संस्कृती आणि आपला धर्म ही आपली संस्कृतीचं रक्षण करणं म्हणजेच खरी देशभक्ती आहे.
बरोबर.
काय बोलताय सांप्रदायिकजी, हा तुमचा विचार समाजामध्ये विष पेरतोय. थांबवा आता हे. समाजाच्या विकासाच्या मुद्द्यावर आपण केव्हा चर्चा करणार आहोत? का फक्त हे डोकी भडकवणं, तरुणांना एकत्र आणणं आणि त्याच्याद्वारे वेगळा एजेंडा राबवणं हे बंद करा. आपल्या देशाची प्रगती करायची असेल तर आपल्याला एकता सलोखा जपायला हवा ना की लोकांना भावनेच्या भरावरती, धर्माच्या भरावरती आपण त्याच्यामध्ये विष भावना पेरता कामा नये. मॅडम.
तुमचंच बरोबर.
नाही, आता ह्या
मॅडम, तुम्ही ही चर्चा फक्त एकतर्फी नेता, दरवेळेस तुम्ही असं करता, त्यामुळे चर्चेसाठी बोलवतो तरी कशाला?
ही चर्चा सांप्रदायिक सांप्रदायिकजी
संस्कृती महत्वाची आहे.
हो, तुम्हाला नेहमी असंच वाटतं.
विवेकीजी सांप्रदायिकजी विवेकीजी ही चर्चा इथे संपणारी नाहीये. आपण तुर्तास पण आपल्याला तुर्तास या आपल्या चर्चेला पूर्ण विराम द्यावा लागेल. जनतेला ठरवू दे की योग्य काय आणि अयोग्य काय, पण शेवटी धर्म महत्वाचा आहे.
मॅडम, आत्ताच बातमी आहे की दंगली खूप पसरल्या आहेत.
बोला.
धर्मावरून लोक एकमेकावर तुटून पडत आहेत.
बरोबर, ठीक आहे, असंच अपडेट देत राहा.
नक्की.
हॅलो मंत्री साहेब,
हा मॅडम बोला.
आपलं काम झालेलं आहे. समाजात मोठ्या प्रमाणात दंगली पसरलेल्या आहेत साहेब. आता याचा फायदा कसा आणि कधी घ्यायचा हे तुम्ही ठरवा साहेब.
<laughs> अभिनंदन अभिनंदन.
धन्यवाद साहेब.
म्हणूनच तर तुम्हाला तिथं ठेवलंय.
साहेब ते सगळं ठीक आहे, पण तेवढं आमच्या जाहिरातींचं लक्षात असू द्या.
ते तर बघूच, लक्षात आहे तुमची फाईल पुढे पाठवायची आहे म्हणून.
हो साहेब, धन्यवाद.
या उद्या ऑफिसला चहा पाण्यासाठी.
हो साहेब.
साथींनो, पाहिलं आपण कशा प्रकारे फेक न्यूज आणि गोदी मीडियाच्या माध्यमातून समाजात द्वेष आणि विष पेरण्याचं काम चालू आहे.
ते नाही माझं.
आपल्यापर्यंत पोहोचलेली कोणतीही गोष्ट तपासून बघणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. कोणत्याही गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय ती स्वीकारू नये. सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे. समाजात शांतता आणि एकता प्रस्थापित करूयात. सर्वात महत्वाचं आणि शेवटचं, संविधान वाचूयात, सलोखा राखूयात.
धर्म, जात, पंथ यामुळे विखुरली मानवता.
ज्यामुळे समाजात नांदणार नाही कधीच समानता.
सांप्रदायिकतेमुळे समाजातील एकजुटीला जातील तडे.
त्यासाठी मानवामध्ये जागूया विवेकबुद्धी आणि तर्कशुद्ध विचारांचे धडे,
ज्यामुळे द्वेष भावना पसरवणारी प्रवृत्ती होईल कायमची निद्रिस्त.
चला करूया आपण सारे या प्रवृत्तीला अवरोध.
त्यासाठी निर्माण होणार नाही सुसंस्कृत विचारांना कुठलाही अवरोध.
त्यामुळे होणार नाही सुसंस्कृत विचारांना कोणताही अवरोध.
पत्रकारितेचा एकच धर्म,
सत्य शोधन, सत्य शोधन.
सत्यशोधन, सत्यशोधन,
पत्रकारितेचा एकच धर्म,
सत्यशोधन, सत्यशोधन,
पत्रकारितेचा एकच धर्म.
सत्यशोधन, सत्यशोधन.